शेतकऱ्यांचा पालकमंत्र्यांना घेराव सोयाबीन कापूस भाववाडी संदर्भात केली मागणी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृदा व जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य संजय राठोड यांना घेरून सोयाबीन व कापूस पिकाच्या दरवाढी आणि भाववाढी संदर्भात शेतकरी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी मागणी केली आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अशा पद्धतीची निदर्शने प्रदर्शने चालूच राहतील अशी स्पष्ट भूमिका यावेळी माननीय मंत्र्यांसमोर निदर्शने करणाऱ्या शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे श्री गणरायांच्या आगमनाच्या दिवशी श्री गणेशाला नमन करून राजमाता मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा फुले पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर संत सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज स्थानिक यवतमाळ शहरातील समता मैदानात यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मायबाप मोठ्या प्रमाणात श्री गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मूर्ती खरेदी करण्याकरिता येत असतात त्याअनुषंगाने सोयाबीन कापूस दरवाढ पीक विमा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यांच्यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून सोशल मीडिया काँग्रेस कमिटी यवतमाळ यांच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ पुसनाके यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी ठीक बाराच्या सुमारास सोयाबीन व कापूस पिकाच्या माळा करून गळ्यात घालून निदर्शने केली आहे यावेळी शेतकरी प्रकाश कांबळे अनिल चौरे अभय आनासाडे अतुल झोपाटे कृषी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे नरेश खोब्राकडे कृष्णा पुसनाके सचिन मनवार व जिल्ह्यातील शेतकरी मायबाप उपस्थित होते सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे त्याच्या घामाची कवडीमोल किंमत झाली आहे कर्मा कर्जाचा प्रचंड डोंगर डोक्यावर डोक्यावर आहे तर बी बियाणे खत कीटकनाशके मशागत खर्च आधुनिक यांत्रिकीकरणामुळे अव्वाच्या सव्वा झालेले आहे त्यामध्ये कधी निसर्ग कोपतो तर कधी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातच असते त्यामुळे तो पुरता मेटाकुटीला कुटीला आल्याने स्वतःची जीवन यात्रा संपवून घेतो या नैराश्यातून त्याच्या माघारी त्याचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर येऊन संसाराची राख रांगोळी होते असे कितीतरी प्रश्ने असून सरकार याकडे मात्र लक्ष देत नाही असा परखड आरोप कृष्णा पुसनाके सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष यवतमाळ यांनी केला आहे जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही त्यांच्या मागणीची पूर्तता होणार नाही तोवर अशाच पद्धतीची प्रदर्शने निदर्शने चालूच राहतील येत्या अकरा सप्टेंबरपर्यंत जर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मोठा जनआंदोलन जिल्हाभर उभारण्यात येईल मग सरकारला हे भारी पडेल असा इशारा देखील शेतकरी नेते तथा जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड यवतमाळ यांनी दिला आहे